प्रतिबिंब जनमानसांचे.
भारतीय जनता पार्टीचा
आम्ही काय आता ऐका ना साहेब, आमचं असं म्हणणं आहे, मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून आपण किंवा राज्य निवडणूक आयोगाला पण आणि इलेक्शन कमिशनला पण तिथं आम्ही आमचं हे देत आहोत. तुम्ही जे म्हणताय बुरुडगाव आणि भिंगार त्या
जय श्रीराम. नगर का आमदार कैसा हो? नगर का आमदार कैसा हो?
अरे आमदार संग्राम भैया जगताप तुम आगे बढ़ो. महाराज की जय. अरे जय भवानी, जय शिवाजी, धर्मवीर संभाजी महाराज
अरे तिथं तुम्ही आम्ही शिष्टमंडळ आले, तुम्ही बोलून द्या ना, तुम्ही सामान्य माणसाला काय बोलून देणार?
अरे धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय श्रीराम.
नगरकर लोकांना विनंती आहे, पहा परिस्थिती काय आहे. आम्हाला एक शिष्टमंडळ आले राजकीय पक्षाचं,
अरे जय श्रीराम.
सामान्य माणसाला काय बोलून देणार या नगरमध्ये? आवाज विचार करा थोडा विचार. बघा परिस्थिती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
यांना
धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
अवस्था बघितली.
होय साहेब.
यांची अवस्था दाखवा. नगरकरांना दाखवा.
माझे प्रश्न. खुर्ची कुठे आहे?
अहो, त्यांना वेळ दिला, वेळ दिला नव्हता का तिकडं?
याची खुर्ची
आम्ही थांबलो बाहेर.
ऐकतंय का ह्यो?
आम्ही बाहेर थांबलो.
अरे, हे खुर्ची कुठे आहे?
वेळ दिला ना.
खुर्ची इकडे कुठे आहे?
असं कशी?
खुर्ची कुठे
नाही, नाही, मग, अहो, अरे बापरे, एवढं बारीक गोष्ट, एवढं गोंधळ तुम्हाला सांगतो ना. आबा, आमचा विषय चालू असताना तुम्ही आले, आता तुमचा विषय म्हणजे आम्ही
थांबलोय.
त्यांचा विषय घ्या साहेब.
आम्ही
त्यांचा विषय घ्या पाहिजे.
घरपट्टीचा विषय आहे आमचा.
आम्ही गप्प बसतो, तुमचा विषय बसतो.
त्यांनी जो जुलमी कर आणलेला आहे, जो प्रशासनाने नगरकरांवर
तुमचं ऐकून घेतो ना.
नाही, मी नाही बसणार.
आम्ही साहेब तुमचं
ऐकून घ्या, पत्र देणार आहे, आम्हाला नाही वेळ.
साहेब,
ते काय आहे? निवडणुका संपून जाईल त्यांचं होईल, त्यांचं काम होईल. नाही, सांगा प्रश्न त्यांना काय झालं?
ऐका ना. अहिल्यानगर महापालिकेने जो जुलमी कर लादलेला आहे नगरकरांवर तो त्वरित हटवावा. आता जे त्यांनी जे सर्वेअर लावले होते दिल्लीचे, त्यांनी दिल्लीच्या धर्तीवर नगरकरांवर कर लादलेले आहेत. ही कोणती पद्धत आहे? इथं हुकुमशाही झाली, ही जुलमशाही झाली. जर तुमच्या या करामुळे सर्वसामान्य नागरिकांचं कंबरडं मोडणार आहे. तुम्ही याची जर प्रशासनाने तात्काळ दखल नाही घेतली तर तीव्र स्वरूपात आम्ही आंदोलन करणार आहोत आणि याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.